राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस so, एप्रिल 20 दोन हजार पंचवीस तर मित्रांनो या ठिकाणी आज सोयाबीन दरामध्ये पन्नास रुपयांनी सुधारणा होताना दिसते तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सायबींचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील व तसेच अहमदपूर तालुक्यातील